नमस्कार, सुबेर्ना रेसिपीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालक पराठा. चला बघूया. 2 टीस्पून पांढरी तीळ, 1.5 चमचा ओवा, 8-10 हिरवी मिरची, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे मीठ, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं, 1 गड्डी पालक. पालक धुवून कापून घेतली आहे. आता त्याची पेस्ट तयार करायची आपल्याला. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि पालक यांची पेस्ट तयार करायची. आपण आता धुतलेली पालक मिक्सरमध्ये टाकतोय. त्यात 8-10 मिरच्या टाकणार आहे. 8-10 लसूण पाकळी टाकली, आलं टाकलं, 8-10 हिरवी मिरची टाकली. 10-15 पराठ्यांचं आपण गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात ओवा टाकल्या,
जिरं,
आपण टाकले पांढरी तीळ, त्यात टाकलंय जिरं, गरम मसाला, हळद, आपण टाकलंय मीठ चवीनुसार, कोथिंबीर टाकली. आता आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि पालकची पेस्ट तयार केली आहे, त्यात आपण टाकलंय सर्व. ते आपण आता गव्हाच्या पिठात टाकलंय. आता पीठ मळून घेतोय. अशा प्रकारे आता आपलं पीठ मळून तयार झालंय, लोळे तयार केले. आता आपण पराठे लाटायला चालू करूया. आपण पराठे लाटायला सुरुवात करणार आहोत. छान आपण त्याला मध्ये तेलाचं पोळ दिलंय पराठ्याला, म्हणजे ते छान फुगतील. आता तवा ठेवला आहे, गरम करायचा आहे छान. आता आपला पराठा लाटून झालाय. अजून नको.
तोपर्यंत दुसरा पराठा रेडी करायचा आहे लाटून. आता छान तेल लावायचं आहे पराठ्याला. छान पराठा झालाय तयार. आता दुसरा पराठा तयार होतोय. त्याच्यासोबत आपण पुदिना चटणी घेणार आहे, दही घेणार आहे. पुदिना चटणीच्या रेसिपी, पुदिना घ्यायचा आहे एक वाटी. अशा प्रकारे आता आपले पालक पराठे तयार झाले. आता छान एक डिश तयार केली आहे पौष्टिक पराठ्यांची.